आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सराईत गुंड सनी हिवाळे यांच्या खून प्रकरणातील आरोपी व तरुणावर कोयत्यानं वार करून खुनाचा प्रयत्न करणारा गुंड आकाश कसबे याला तडीपार केला असतानाही तो शहरात येऊन कोयता घेऊन फिरत होता. गुन्हे शाखेच्या युनिट 2च्या पथकानं त्याला कोयत्यासह अटक केली. आकाश नामदेव कसबे, वय वर्ष 28, राहणार तुळजाई वसाहत पद्मावती असं तडीपार गुंडाचं नाव आहे. याबाबत गुन्हे शाखेच्या युनिट 2चे पोलीस हवालदार उज्ज्वल मोकाशी यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार येरवडा कारागृहात सनी हिवाळे हा जामिनावर सुटला होता. आकाश कसबे व त्याच्या साथीदारांनी एप्रिल 2022मध्ये सनी हिवाळे याच्यावर हल्ला करून त्याचा खून केला होता. तसेच आकाश कसबे व त्याच्या साथीदारांनी मे 2022मध्ये पद्मावती चौकात चंद्रकांत कांबळे यांच्यावर सपासप वार करून त्यांना गंभीर जखमी केले होते. त्याच्या वाढत्या गुन्हेगारीमुळे पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांनी आकाश कसबे याला 17 जुलै 2023 रोजी पुणे शहर व जिल्ह्यातून 2 वर्षासाठी तडीपार केले होते. असे असतानाही तो पुणे शहरात आला होता. गणेशोत्सवानिमित्त गुन्हे शाखे युनिटच्या युनिट 2च्या पथकातील पोलीस हवालदार उज्ज्वला मोकाशी, कुंभार, चव्हाण असं सहकारनगर परिसरातील हिस्ट्री शीटर व रेकॉर्डवरील गुन्हेगार रविवारी चेक करत होते. त्यावेळी तडीपार गुंड आकाश कसबे हा त्याच्या घराजवळील उकरिंड रेशनिंगच्या दुकानाच्या मागे कोयता घेऊन फिरत असल्याची बातमी हवालदार चव्हाण व मोकाशी यांना मिळाली. चव्हाण यांनी पोलीस निरीक्षक प्रताप मानकर यांना कळवले. त्यानुसार पोलीस उकरिंड रेशनिंग दुकानाला चारही बाजूने घेरून आकाश कसबे याला कोयत्यासह पकडले. तडीपारीचा भंग केल्याचा गुन्हा कसबे याच्यावर दाखल करण्यात आलाय. पोलीस हवालदार किरण कांबळे तपास करत आहेत.